IIT सारख्या प्रतिष्ठित संस्थेतील गल्लेलठ्ठ पगाराची नोकरी सोडून एका तरुण इंजिनियरनं शेती आणि पर्यावरणाच्या क्षेत्रात एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. पश्चिम विदर्भातील शेतीमध्ये प्रयोग करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. त्याचा हा शेतामधील प्रयोग शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरतोय. पाहूयात त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. नोकरी सोडून इंजिनियर शेतात, पराटी आणि तुरीच्या वेस्ट पासून बायोचार निर्मिती. नैसर्गिक आणि शाश्वत शेती पद्धतीला प्रोत्साहन. पश्चिम विदर्भात कपाशी आणि तुरीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. वारंवार तीच पिकं घेऊन जमिनीचा पोत बिघडतो. यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात घट होते. अशा शेतातल्या वेस्ट मटेरियल पासून बेस्ट प्रोडक्ट तयार करण्याची कल्पना बुलढाण्यातील एका तरुण इंजिनियरला सुचली. आणि मग काय, तर परसराम आखरे नावाच्या या ध्येयवेड्या इंजिनियरनं IITची गल्लेलट पगाराची नोकरी सोडून थेट शेतीत प्रयोग करण्याचं काम सुरू केलं. पराठी आणि तुरीच्या फेकून दिल्या जाणाऱ्या खुंट्यांपासून त्यांनी बायोचार निर्मितीला सुरुवात केली. हा बायोचार म्हणजे नेमकं काय, पाहूया. बायोचार म्हणजे उच्च तापमानावर ऑक्सिजनच्या अनुपस्थितीत तयार केलेला जैविक पदार्थ. बायोचार म्हणजे शेतीमधील कचरा, पालापाचोळा, गवत जाळून तयार केलेलं एक प्रकारचं कोळसा सदृश्य मिश्रण. परसराम आखरे नावाच्या इंजिनियरनं पदवी घेतल्यानंतर काही वर्ष IIT आणि मंत्रालयात काम केलं. मात्र शेतीत रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे होणारे जमिनीचं प्रदूषण आणि शेतकऱ्याची खालावत जाणारी आर्थिक स्थिती त्यांना अस्वस्थ करत होती. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी त्यांनी नोकरी सोडून बायोचार बनवण्याचा निर्णय घेतला.
बायोचार निर्मितीचा शेतकऱ्यांसाठी जो प्रयोग राबवत आहे तो बेसिकली तूर आणि ज्यांचं कॉटन आहे म्हणजे कपाशी आहे त्यांच्या शेतासाठी आपण हा प्रयोग राबवत आहे. म्हणजे कपाशी निघाल्यानंतर सगळ्या खुट्या आपण जाळून टाकतो, त्याच्यामुळे जमिनीचा ऱ्हास होते आणि त्या जळून राख होतात. पण त्या वेस्ट पासून बेस्ट बनवण्यासाठी आम्ही हा बायोचार शेतकऱ्यांना फ्री ऑफ कॉस्ट बनवून देत आहे.
हे बायोचार शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. बायोचार जमिनीत टाकल्यानं जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, सूक्ष्मजीवांसाठी पोषक वातावरण तयार होतं, रासायनिक खतांचा वापर कमी करता येतो. बायोचार वापरल्यानं पिकांची वाढ चांगली होते आणि उत्पादनात वाढ होते. बायोचार बनवण्यासाठी शेतीमधील कचरा वापरला जातो. कचरा जाळल्यानं होणारं प्रदूषण टाळता येतं. या बायोचाराला बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्याचा चांगला प्रतिसाद मिळू लागलाय. अनेक शेतकरी आता रासायनिक खतांचा वापर कमी करून बायोचार वापरण्यासाठी सरसावले.
परशुराम कैलास आकरे सरांनी आम्हाला सांगितलं की आपण जर पराठीची चेतून दिल्यापेक्षा, वाया घालवल्यापेक्षा आपण याच्यापासून हे खत बनवू शकता तुम्ही आणि खतात तुम्हाला प्रमाण कमी वापरायची हे होऊ शकते. तर आम्ही मग या कंपनीद्वारे आम्ही या प्रोडक्टद्वारे आम्ही यांना बोलावलं आणि आमच्या शेतामधली पराठी चेतून न देता याचा हा जो कोळसायामध्ये आणि कार्बन डाय काय आहे ते त्याच्यापासून आम्ही आता हे खत बनवायचं हे केलं आणि यांनी आम्हाला म्हणजे फ्री ऑफ म्हणजे ऑफर दिली, म्हणजे आम्हाला काही एक रुपया न घेता हे बनवून दिलं आहे.
परसराम आखरे या तरुण इंजिनियरची बायोचारच्या उत्पादनात वाढ करण्याचा हा प्रयोग फायदेशीर ठरलाय. आता बायोचार वापराचे फायदे आणि तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याची धडपड सुरू आहे. त्याच्या या प्रयत्नांमुळे नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन मिळणार तसंच शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारायलाही मदत होणार आहे. मयूर निकम, झी 24 तास, बुलढाणा.